हाय मित्रांनो, 6, 6:30 वाजल्यात. पाऊस चालू झालाय. मला वाटतंय 3:30, मला वाटतं 4 वाजल्यापासून पाऊस अजून काय बंद व्हायचं नाव घ्याय नाही. मागाशी लय जबरदस्त पाऊस झाला दोन. मग तुम्हाला अंगणात पाणी दिसतंय का? मस्तपैकी झाला दोन पाऊस, लय राट्या झाल्यात. म्हणजे अर्ध्या अर्ध्या तासाचा पाऊस झाल्यात दोन मागाशी. सगळे ओके मध्ये झाले. गुरं हो का पाया पावसात आणाय गेलतो, कपडे बदलले, कपडे ओले झाले आणि अजून बी आबाळ निघतंय मागणं. तो पावसाची काय गॅरंटी नाही. तुम्ही म्हणता रोजच काही शेडमध्ये व्हिडिओ बनवतोय. आता पाऊस आल्यावर काय करणार मित्रांनो? पावसात जाऊ शकत नाही, चिखल झाला सगळा. कुठं बनवायचा मग? इथं बनवायचा शेड. एक शेप जागा आहे, तेवढ्या जागेत बनवला की ओके मध्ये टाकायचा आपला, काय विषय नाही. गुरं फिरं लय भिजल्यात गुरं तर आज इरमळ. 4, 3, 3:30, 4 वाजल्यापासून गुरं पावसात ओके मध्ये. तुम्हाला आता चढून धावतो कसा विषय झालाय. हो काय असा विषय झालाय मस्तपैकी. हे रानात तुम्ही दिसते का ना कोरडं, ह्यात पाणी साचलं होतं मध्ये काकऱ्याने, पण ते आता पाऊस कमी झाल्यामुळे ती आटून गेले. चांगला पाऊस झालाय. अंगणावनं तुम्हाला कळतच असेल, निबार जागेवर राहतं पाणी. मोकळे राहणे त्यात पाणी पटकन आटून जाते. आमच्या अनुभव तर कोण काय घराच्या बाहेर दिसा नाही मित्रांनो, असा विषय आहे. आणि मी म्हणलं आता दिवस मावळाच्या आधी घ्यावा व्हिडिओ काढून, परत नाही उशीर झाल्यावर आणि परत पावसाचा आणि हजार विषय होतो. आणि काय होतं मित्रांनो, मोबाईल पावसात घेऊन जाय, आपल्या मोबाईलला नाही काय होत, पण काय होतं कॅमेऱ्यावर पाणी आल्यावर नीट दिसत नाही, त्यामुळं मग इथं काढत असतो, विषय होतो. काय म्हणायचं तुम्हाला. आणि आजचा काय विषय, पाऊस येईन म्हणून वाटलं नव्हतं, पण अचानकच वातावरण तयार झालं. आणि एक ढगार होतं बारकं, फर्स्ट पटल पाऊस चालू झाला का थोडं ढगार होतं. परत जी पाऊस आला म्हणता रपा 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 रपा, परत परत ती पाऊस आल्या परत अजून आभाळ तयार झाला. आता ती पाऊस आल्यापासून अजून आभाळच मागणं तयार होतं, अजून बी येईनच असं वाटतंय मागणं, कारण की मागणं अजून तयारच होतंय वातावरण. त्यामुळं आज काय सुट्टी देईन म्हणून पावसाचं वाटा नाही, कारण की चांगली जमदार लावून धरली पावसाने मस्तपैकी. परत व्हिडिओ मित्रांनो, व्हिडिओ टाकायचं एक अवघड आहे, घरापुढे रेंज येत नाही, चला पाव जावं लागतं. परत पावसाचं टेन्शन आहे, परत चला पाव जायचं, व्हिडिओ टाकायचा. व्हिडिओ जास्त व्हिडिओ जायला आता रेंज नीट नसली तर अर्धा तास लागतो, एक बी तास लागतो. रेंज असली तर 10-15 मिनिटात बी होतं. आता कसं आहे, रेंजवर 5G आली तर 5G बी नीट चालत नाही. लय संकट आहेत मित्रांनो, सोपं नाही. नाही नाही असले पावसाचं तर लय अवघड आहे. लाईटीचं आज बुधवारमुळं काय लाईट नव्हती, त्यामुळं सकाळी ती 1च्या आसपासच रील एक अपलोड करून टाकली. मला माहीत होतं असं कुठं ना होणार आहे म्हणून. मग मी टाकली लवकरच, म्हणलं परत रील काय काढणं होणार नाही पावसामुळं, आधीच टाकून द्या व्हिडिओ. काय आपण कसं बी काढीन, त्याला काय विषय तवा. आणि आमच्या आका कुठं चालली काय माहिती, चालली तिकडे असं काहीतरी तिचं काम पर्सनल. आणि कुठे गेली काय कळा नाही, दिसत नाही बरं का. काय पडलंय काय का? जाऊन आली माघारी. विषय मध्ये तो का तिकडे दिसली का तुम्हाला? तो का आली महागारी. कशाला गेली काय माहिती, आली माघारी. मला वाटतंय वाड्याचं पाणी पिणी बघायला गेली असेल बहुतेक, तिकडे वाढलंय काय झालंय. मी बी जाणार आहे पण पाऊसच बंद व्हायना मित्रांनो. पाऊस तुम्हाला जरी दिसत नसला ना तरी पाऊस चालू आहे. तो का दिसला का ते? पाऊस चालू आहे मित्रांनो, असं काय नाही की पाऊसच नाही असं नाही, पाऊस अजून बी चालू आहे. पावसाने इतकं भारी केलं मित्रांनो, काय शब्द नाही सांगाय, शब्द नाही, इतकं भारी झाले. नाही तर उडी जळायला लागलं होतं पाण्याविना, असला स्टॉपचा विषय झालता. आणि खूप गार मस्त वारं, मगाशी पावसात भिजलो फिरलो, आनंद घेतला मस्तपैकी. लय पाऊस होता, काही दिसत नव्हतं पाऊस, मरणाचा पाऊस होता, काय दिसलं नाही, काय दिसत नव्हतं. विषय टॉपचा झालता. परत झालं कमी जरा, पण आमच्या म्हणजे इकडे करमाळा सोलापूरला एवढा पाऊस सांगितला नाही, पण भरपूर झाला मागाशी पाऊस. बस एवढा झाला तरी आपण आनंदी. लय व्हायची आपल्याकडं, लय व्हायची याची अपेक्षा नाही, थोडा झाला तरी बस. काय असा आहे विषय. आणि मला यायला लागल्या जांभळ्या, कशाने येतात ते काय माहीत नाही, पण येतात ते. काय विषय झालाय. आणि आमचे गँग बघ कसं आहे, लीडर कशी गँगस्टार, सगळे गँग शेडमध्ये. ती दोन बाहेरच्या आत नाहीत बांधली, कारण की ती जिथं बांधायचं तिथं पाणी आलंय. कारण की पाणी आलंय आणि ते आत बांधल्यावर त्या पाण्यात तुडून तुडून राडा करून चिखल करून सकाळ सगळं भरून टाकते, म्हणून त्यांना बाहेरच ठेवल्यात. बांधायच्यात पण थोड्या वेळ, आता नाही, आता बांधल्यावर राडा होतो, विषय टॉपचा होतो, ही नोंद घ्या. आणि आमच्या आवाचा काहीतरी विषय चाललाय बरं का, ह्याची बी नोंद घ्यावी तुम्ही.
दिसतंय का माझं थोबाड नीट? शेडमधनं थेट प्रक्षेपण आहे. थेट कसं आहे, थेट विषय, थेट विषय, थेट. आता एवढं विषय थेट करायला लागतंय शेडमधनं, बाकीचा विषय परत बघू. आजचा विषय एवढाच. सकाळ सकाळ मी नियोजन केलं तर त्यामुळं गुरांचं गवत फिवत आणून ठेवलं दुपारीच. मला माहीत होतं, आबा म्हणलं पाऊस येतो आणून ठेवू, त्यामुळे मी आणून ठेवलं. त्यामुळे विषय काय नाही आले लांबला, नाही तर मग सकाळ सकाळ मग आबाला तीच करीत बसावं लागलं असतं. आणि ते बाहेरचे दोन बांधलेले वासरात झाडाखाली तुम्हाला लावले, त्याला सकाळ खाय नसली मरणाची बॉम्ब आलते ते आ आ आ करते. त्याला बांधून आहे, त्यातले एक वासरू सोडायचे बरं का मित्रांनो. काय होत आहे, ती वासरू बांधून ठेवलं का नाही, ती दुसरे जण आवाजाने वराडते. एक काय वराडायचं नाही, एक वराडलं की एक वराडते, आ आ करते. असं होतं विषय, दुसरं काय नाही. टॉपचं झालाय. आणि आमच्या आबाच्या त्यांच्या काहीतरी गप्पा चालू आहेत, सगळी गप्पाच्या फांत्यात आहे. 7 वाजत आल्यात, मग मला अंधार पडायच्या आधी विषय करून टाकावा. पाऊस काय बंद व्हायचं नाव घ्याय नाही. हो, तुम्हाला पांढरं पांढरं दिसत का असं चालू आहे, rip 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 rip. हाय विषय मित्रांनो, काय नाही विषय बाकीचा, हेच विषय. ना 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 ना. मस्त मस्त झालंय. आणि आज मी व्हिडिओ शूट शपथ पडलो असतो मी आताच. असा विषय करतोय. आणि आता मला कोंबडीचं पिलू कुठेतरी दिसलं होतं. तो का, तो का, तो दिसलं का मग? त्या मायला ह्यांच्या ह्यांना किती बी केलं तरी ही पावसात झक मारते ते आणि तिकडे उडदात जाते ती तो पलीकडे. ह्यांना ते सांगितलेलं काय कळा नाही. सांगू सांगू झालो जियार. काय करता, विषय झालाय असा टिंग टिंग विषय झालाय टिंग टिंग. चला मित्रांनो, ही सायंकाळच्या भागाची नोंद, शेडमध्ये व्हिडिओ आणि विषय झालाय खोल असा. कसा आहे विषय? विषय फक्त पावसाचा असा झपूक झपूक मध्ये येऊ.
आमची दोन गडी बाहेरचं गारटे तो कसं उभा राहिलं बघा. गारटून गेल्यात. एक करतंय रोत आणि एक करतंय उभा राहिले, ताटून गेले ती बी. बघू घेऊन मित्रांनो, आज तुम्हाला इळबाची काय घडलंय ते सांगितलं. विषय झाला संपला, संपला, संपला. आणि झालाय 10 मिनिटाचा व्हिडिओ. तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला संध्याकाळी काय झालं ते. विषय मग आटपता घेतो, लय लांब येत नाही. तुम्ही बी बघावा असं करतो मी. 10 मिनिटाचा काढतो. संध्याकाळ सकाळचा 10, संध्याकाळचा 10, 20 मिनिटाचा बास होतंय, ओके होतंय. चला, बाय बाय, रामकृष्ण हरी. सकाळचा विषय सकाळच्या भागात. चला, बाय बाय.